आज आम्ही दक्षिण गोयच्या मडगाव कार्यालयात भारतीय जनता पार्टीचे दक्षिण गोयचे सगळे आमचे प्रभारी पार्टीचे मत्य। मत्य। संघाचे अध्यक्ष सचिन देश हांची आज आम्ही बैठक केली आणि एकूण इलेक्शनचं कारण फाल्या परवा लास्ट डेट प्रचाराची परवा पाचां सोपता आणि त्यामुळे आज आम्ही एकूण आम्ही संघटनेच्या माध्यमातल्या आढावा घेतलेलो असा आणि येणाऱ्या दोन तीन दिस कशा पद्धतीनं आम्ही मॅक्झिम मतदान बाहेर काढपा प्रयत्न करू जाय त्या संदर्भांनी सगळ्यांना सांगितले असा आणि त्यामुळे सगळे कार्यकर्ते उत्साह असतात मतदारसंघाचे अध्यक्ष सरचितीस हे सगळेच जण बऱ्या उत्साह असतात आणि एक विश्वास सगळ्यांनी व्यक्त केला असा की एक बरो मागोल सगळे कार्यकर्ते करपाक शकले कारण गेली असेंब्ली निवडणूक जातकच दोन हजार बावीस इमिजिएटली सगळेच जण पार्टीचे पार्लिमेंटची निवडणूक जिंकू ज हाका लागून कामाक लागले आनी खास करून दक्षिण भितर आमी लोकसभा प्रवासाच्या माध्यमांतल्यान विविध कार्यक्रम आम्ही राबवत असतात संघटन सकलपर्यंत घड केले आणि म्हणून आज आम्ही तो एक आढावा अशी बैठक घेतली कारण दोन दीस उरल्या परत आमकां सगळ्यांची एकत्र अशी बैठक घेऊन मिळते ना आणि सगळ्यांना इंस्ट्रक्शन दिले असा की सगळ्यांनी आपापल्या मतदारसंघा भितर काम करपाक जाय आज आमचे उत्तर गोंयांत अमित भाई शाजी योपचे आसात आज त्यांची जाहीर सभा जातली काल आम्ही फोंडा तालुक्याची एक व्हडली जाहीर सभा केली आणि त्या सभेभतर सगळे एम जी पीचे आमचे अलायन्स फाटर जे उमेदवार राविले निवडणुकीत ते त्या बैठकीत आशिले आमचं एम जी पी आमचे मंत्री तिनू आमचे मंत्री जे असतात रवीबाब नाईक सुभाष शिरोडकर गोविंदबाब गावडे आणि सुदीन ढवळीकर तसेच राविले उमेदवार केतन पांडीकर सांगितप खांडेपारकर हे सगळे जण काल व्यासपीठाचे आशिले आणि थोडे एक बरं माहोल दक्षिणे भीत दिसून येतात आणि आज एक बातमी लोकमतचेपथून आयला की हा सांगला म्हणून की जेणे लीट येत आणि तिकीट मिळवा म्हणून हे स्पर्धा निधी आणि एखादी ही निवडणूक ही निवडणूक लोकसभेची असतात लोकसभेची निवडणूक ही वेगळे मुद्दे असतात विधानसभेची निवडणूक दोन हजार सत्तावीसांपी असते आणि त्यामुळे कोणी गैरसमज करून घेऊ नये लोकसभेच्या ह्या निवडणुकीच्या आधाराचे तिकीटीचे अशा काय असतात कारण प्रत्येक निवडणुकी वेगळी असतात आणि त्या त्या मतदारसंघात तिकीट तो त्या त्या वेळात ठरतात ठरवण्याचा अधिकार प्रदेश अध्यक्षात प्रदेश अध्यक्षाचा अधिकार असतो अप टू जिल्हा पंचायत प्रदेश अध्यक्ष म्हणून मजनी सामूहिक आमचं इलेक्शन कमिटीचं आणि त्यामुळे दिल्लीक या ज्यो लोकसभा निवडणूक केली असतात विधानसभा हे सगळे दिल्लीक ठरतात आणि त्यामुळे हा तुमच्या माध्यमातल्या सांगा सोदता की आयचो ही बातमी आयल्या आणि खूप फटो आला की जी लीट आनी आणि तिकीट मेळा अत्यंत चुकीचं स्टेटमेंट असा आणि तो स्टेटमेंट करू न आणि हा त्यांचेकडे उलय त्यामुळे कोणी समज त्या करून रिस्पॉन्स कसो तुमच्याकडे अत्यंत बरो रिस्पॉन्स असा पूर्ण विश्वास असा की सगळ्या संघा भीत मॅक्झिमम लीड हे आम्हाला सगळ्या मतदारसंघात मेळटले आणि ज्या तर काँग्रेस एक दिसता की आपले बाले किल्लो वगैरे हातून सुद्धा भारतीय जनता जे सायजेबल मतदान जे असं डेफिनेटली सगळे जण प्रयत्न करतात आमदार प्रयत्न करतात पार्टीचे कार्यकर्ते प्रयत्न करतात मतचे कार्यकर्ते काम करतात आमचे अलायन्स पक्ष असत अपक्ष आमदार असतात हे सगळेजण काम करतात आणि खऱ्या अर्थान भारतीय जनता पार्टी सेक्युलर असं आणि पूर्णपणे भारतीय जनता पार्टी दक्षिण गोवा भर बरे मतदान झालं थँक्यू